Hey guys, good morning. आज आपल्याला रानात जायचं होतं लवकर मका पेराय, त्याच्यामुळे आपण केली होती आज आणि गावाला गेली होती, त्यामुळे आपल्यातच होतं काम. मॅगी केली अशी खाल्ली, अशी लागत होती आजच. मॅगी खाऊन आपण रानात जायचं होतं आपल्याला. आपल्याबरोबर स्वीटीने पण नाश्ता केला दुधाचा, तिला लागतं ताजं दूध. नंतर नाश्ता करून आपण गेलो रानात. गुरांना एक एक करून पाणी पाजून घेतलं. पाणी पाजून नंतर थोडं शेण काढलं. लाईट नसल्यामुळं काय आपल्याला धुता येत नाही आहे. नंतर टाकलं मग खायला त्यांना. तर मग खायला सध्या मुरघासच टाकला, की लाईट नसल्यामुळे मुरघासच टाकला. ते कुटीला पण लाईट नाही आहे आपल्याकडे. नंतर एक एक करून सगळ्यांना मुरघास टाकला खायला. खायला टाकून आपल्याला जायचं होतं आता मका पेरायला. मकाचं नियोजन हे खूप गरजेचं आहे. एक एक करून सगळ्यांचं काम उरकून घेतलं. नंतर आपण आता आपल्याला खत न्यायचं होतं मका बरोबर पेरायला. आपण घेतलं 15-15 आहे, आपण 15-15 आणि मका घेतली. तिकडे जायचं होतं सीताबाईच्या बागेत. आपण त्या दिवशी मुरघास केला तिथेच परत आपण पेरणार होतो. थोडं कोंबड्यांना पाणी ठेवायचे आपल्याला. सकाळचं कोण नसताना तिथे त्यांना बाहेर सोडलं. कुठलं कुत्रं येतं, कुत्रं म्हणा कावळं म्हणा, अंडी पळवून नेतात, त्याच्यामुळं आतमध्येच हे सगळं करून आपण आता निघालो ट्रॅक्टरवर मका बिका घेऊन चाललोय आपण. मका पेरताना खाद्य हे अत्यंत गरजेचं आहे मकाच्या वाढीसाठी. जर नाही पेरलं खाद्य तर थोडी कमी काळोखी येत नाही त्याला. खाद्य पेरलं तर अशी काळोखी येते ना जोरात. आपल्याला आता सध्या थोडंच 8च सारं पेरायचं. थोडं थोडं करून थोडं पेरून झाल्यावर आपण गुरांना पाठीमागं बांधलं, कारण की सफरामध्ये चिखल होतो ऊन नसल्यामुळे. मागं म्हणजे वाळून जातं दिवसभर, तोवर गोठा वाळून जातो. सगळं उरकून आपण आता घरी जाणार आहे. नंतर आलो, चाललो आहे आता घरी. ट्रॅक्टर घेऊन आता घरी जायचे आपल्याला, निवांत झोपायला जाऊया. ट्रॅक्टर इकडून तिकडून वाट काढत अशी वाट भेटली त्याला असं इकडे तिकडे वळवत वळवत चालू आहे. ट्रॅक्टर बंगल्यावर लावला.
लावून केला. नंतर मका लावायचा होता. मका ही नंतर कामाला येते. त्यामुळं आपण जशी वाट गावला असे थोडी विश्रांती घेऊन झोप काढून आपण परत आलेलो आहे रानात. आता गुरं आत बांधलेली आहेत आपण. आता त्यांना सुग्रास काढतो. सुग्रास काढून नंतर आपण त्यांना खायला ठेवलं. रतीब हा रतीब ठेवून नंतर धार वगैरे सगळं काढून आपण परत घरी जाणार आहे. धार काढून आपण घरी जाऊन मग व्यायामाला जायचे आपल्याला. खात आहेत गुरे, आवडीने खाते आता. रानातली सगळी कामं उरकून आपल्याला जायचे आता व्यायामाला. फ्रेश होऊन आपण आलेलो आहे आता परत व्यायामाला. थोडं वॉर्मअप करून नंतर मग व्यायाम केलेला खूप फायद्याचा ठरतो, कारण की आधी बॉडी गरम झाली की व्यायाम करायला त्रास होत नाही. त्याच्यामुळे आधी बॉडी गरम करून घ्यायची. बॉडी गरम करून घेऊन मग आपण मारले जोर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.